येणाऱ्या दिवसात महाविकास आघाडीचे अनेक नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा ज्येष्ठ भाजप नेते आणि कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केला. मुनगंटीवार म्हणाले की भाजप देशाच्या हिताचं काम करतं, तसेच अनेक विरोधी पक्षांचे नेते भाजपच्या कामानं प्रभावित झाले आहे. देशहितासाठी भाजपसोबत कोणी आलं तर त्यांचं पक्षात स्वागत आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. ते nagpurात बोलत होते.
खूप नेते आहे, फक्त काही नेते चर्चा करत असताना त्यांचं भविष्य हे उज्ज्वल राहावं याच्यासाठी काही मागण्या करतात. आता भारतीय जनता पार्टीमध्ये कोणाच्या मागण्या पूर्ततेसाठी भारतीय जनता पार्टी नाही आहे, जनतेच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी आहे. आणि मग त्यांच्या मागण्या पूर्ण न करता राष्ट्रहित में करेंगे काम, त्याग तपस्या और बलिदान या भावनेने आले तर ते घेतले जातात. असे वेटिंगमध्ये खूप आहेत.
याचा अर्थ वाटाघाटी चर्चा सुरू आहे.
वाटाघाटीला नकार आहे, भाजप वाटाघाटी करत नाही, चर्चाही नाही.
चर्चा सुरू आहे.
तेच तू तुम्हाला सांगितलं की भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे, no condition, without condition, only राष्ट्रहित, देशहित.
तुम्ही घ्यायला तयार आहे?
नाही, देशहितासाठी जी जी चांगली लोक येईल त्यांना आपण पक्षात घ्याय घेतलंच पाहिजे. पक्ष म्हणजे काही प्रायव्हेट कंपनी आहे का की आमची इक्विटी आहे आणि आता आम्ही इक्विटीमधून डिव्हिडंड फक्त त्याच लोकांना द्यायचं. राष्ट्रहितासाठी जे जे अनुभवी, ज्यांना ज्यांना रा देशासाठी काम करायचं आहे त्यांना घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कुठं प्रश्न आहे. उद्या तुम्ही सुद्धा म्हणाल का आम्हाला भाजपसाठी काम करायचं आहे, तुम्हालाही घेऊ, फक्त तुमच्यावर कोणता डाग नको किंवा तुमच्यावरचे कोणतेही आरोप सिद्ध झालेले नसावे.